श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून सांपत्तिक व आर्थिक जागृतीसाठी व साक्षरतेसाठी अर्थविषयक मालिकेमध्ये आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे उच्च शिक्षित अनुभवसंपन्न असे कर सल्लागार माननीय प्राध्यापक श्री पवन शहा यांच्याशी. पवनजी, या अर्थविषयक मालिकेमध्ये आमचा बारावा प्रश्न तुम्हाला असा आहे, या अर्थविषयक व्यवसायामध्ये एखादा व्यक्ती किंवा संस्था यांचे काम करत असताना तुम्ही ते काम कशा प्रकारे करून घेता, याविषयी तुमचे अनुभव काय आहेत ते जरा आम्हाला सांगा.
आता ह्या एपिसोडमध्ये, बाराव्या एपिसोडमध्ये मला सहकार क्षेत्रातले काही अनुभव सांगायचे आहेत.
बरं.
ह्याच्यामध्ये मी एकोणीसशे नव्वदला कोऑपरेटिव्ह ऑडिटच्या पॅनलवर आलो. त्यामध्ये सी एचे आर्टिकल्स करत असताना जवळजवळ दीडशे कोऑपरेटिव्हचे माझे ऑडिट झालेलं होते.
बरं.
त्या ऑडिट करताना मला आमच्या शिक्षकांनी किंवा ज्यांच्याकडे मी आर्टिकलशिप करत होतो त्यांनी मला ज्ञान देताना ऑडिटला पाठवलं होतं.
हं, हं, हं. बरं.
ऑडिट कसं करायचं यासाठी आदिनाथ कोऑपरेटिव्ह बँक पुण्यातली, त्याचं हां पुण्यामध्ये त्याचं इंटरनल ऑडिट होतं.
पुण्यामध्ये. हां, बरं. हां. हं, हं, हं.
तर व्हाउचिंग कसं करायचं हे त्यांनी मला सांगितलं. व्हाउचिंग केल्यानंतर त्याचा इफेक्ट कसे होतात, प्रॉफिटेबिलिटीवर परिणाम कसे होतात, बॅलन्स शीट कसं तयार केलं जातं या संदर्भात मला थोडीशी त्यांनी माहिती दिली. शिवाय मी एम कॉम पण करत होतो. एम कॉम केल्यानंतर कोऑपरेटिव्हच्या पॅनलवर आलो आणि त्यावेळेला पॅनलवर येताना आपलं एक्सपिरियन्स आणि डिग्रीच्या ह्याच्यावर माझं कोऑपरेटिव्ह पॅनलला एक जानेवारी एकोणीसशे नव्वदला माझं कोऑपरेटिव्ह पॅनलवर आलं.
हं, हं.
त्या आल्यानंतर मला जवळजवळ वीस वर्षामध्ये कोऑपरेटिव्हमध्ये भरपूर माझे लेक्चर्स पण झालेले आहेत आणि भरपूर अनुभव पण मिळालेले आहेत. ह्याच्यामध्ये मी तर काही ठिकाणी लेक्चर्स देताना सहकाराच्या ह्याच्यामध्ये मजूर सोसायटी ही एकपात्री नाटक या संदर्भात बरंचसं उहापोह केलेलं आहे. विविध कार्य सोसायटी हे अनेक पात्री नाटक आहे, ह्याच्यावर पण मी बरेचसे संवाद केलेले आहेत. पतसंस्था, पतसंस्थेचं माझं एक वैरागला मोठं शिबिर झालं होतं पाच हजार लोकांच्या ऑडियन्समध्ये. त्यावेळेला त्या पतसंस्थेच्या संस्थाचालकांनी आणि जे डिपॉझिटर आहेत त्यांनी कलेक्टरवर मोर्चा क कलेक्टर ऑफिसच्यावर मोर्चा काढण्यासाठी मला मोर्चाचं नेतृत्व करा म्हणून सांगितलं होतं. तर त्यावेळेला माझी कन्सेप्ट मी त्यांना क्लिअर सांगितली.
ज्या पतसंस्थांचे अधिकारी आहेत, ज्याला आपण संचालक मंडळ म्हणतो, ते तुम्हाला कर्ज देतात. मग तुम्ही कलेक्टरकडे काय म्हणून जाणार?
बरोबर आहे ना.
कलेक्टर तुम्हाला रिकव्हरी करून देणार नाही.
हां. हं.
दुसरी गोष्ट त्यांना सांगितली की तुम्ही मोर्चात जाताय, ठीक आहे, संचालक मंडळ कुणी निवडून दिलेलं आहे? सभासदांनी निवडून दिलेलं आहे.
सभासद
मग सभासदाचा अधिकार आहे की त्या संचालकाला खाली ओढून दुसरा संचालक नेमायचा, बरखास्त करायचा.
बरखास्त करायची बॉडी.
तेच करत असताना ह्यांनी मोर्चा काढला का तर कर्ज थकीत आहेत, डिपॉझिटरच्या रकमा परत मिळत नाही. मग मी त्यांना निवेदन केलं की तुम्ही कलेक्टर ऑफिसला सहकार कायदा एकशे एक कलमनुसार कोऑपरेटिव्हचं कोर्ट आहेच आहे, परंतु तुम्हाला ॲडिशनल फॅसिलिटीज घ्यायच्या असेल तर कलेक्टरकडनं तुम्ही मदत घ्या. काय म्हणून मदत घ्या की ह्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि कर्ज परत फेडण्यासाठी एक समिती नेमा आणि त्यांच्याकडनं तुम्ही द्या.
हं, हं.
कारण कर्ज देणारे डायरेक्टर आहेत ते वसूल का करत नाहीत हा माझा पुढचा प्रश्न. त्यांनीच वसूल करून द्यायला पाहिजेत. बरं, जो स्टाफ आहे तो जो बोर्ड ऑफ डायरेक्टरचा चेअरमन आहे किंवा सेक्रेटरी आहे की जो कर्ज प्रपोजल मंजूर करून आम्हाला डिरेक्शन देतो कर्मचाऱ्यांना की यांना कर्ज द्या, त्यांची काहीच भूमिका नाही आहे.
हं, हं.
परंतु डायरेक्टर बोर्ड काय म्हणतंय की तुम्हाला आम्ही कर्ज वाटप केलेलं वसूल करायची जबाबदारी तुमची.
हं, हं, हं.
आता पतसंस्थेमध्ये कर्ज थकबाकीत का होतात, तर त्यामध्ये थकबाकी होताना असं आहे की एखादा वसुली अधिकारी नेमलेला असेल तर चेअरमन किंवा डायरेक्टरपैकी एकच व्यक्ती सांगते की अरे ह्यांच्याकडे जाऊ नको, तू दुसऱ्याकडे जा, तेच तुला दिसला का.
हं, हं, हं.
ही कन्सेप्ट जी आहे ना, ही जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत पतसंस्था कर्ज बाग पतसंस्थाची थकीत बाजू वसूल होणार नाही आणि पतसंस्थेला ऊर्जित अवस्था नाही आहे.
हं.
आता नवीन अलीकडच्या काळामध्ये गृहमंत्री स सेंट्रलला सहकार खातं सेपरेट केले, अमित शहांच्या अध्यक्षतेखाली. आता बजबजपुरी जी पतसंस्थेमध्ये वगैरे आहे ना, त्याच्यावर डायरेक्टली इनडायरेक्टली नियंत्रण आणण्या आणण्याच्या दृष्टिकोनातून अनेक वाटचाली चालू आहेत. पण प्रत्येक ठिकाणी कुठे कुठेतरी अडथळे आहेत, ते अडथळे कमी केल्याशिवाय पतसंस्था सुधारणार नाहीत. तसंच बँकांनासुद्धा, कोऑपरेटिव्ह बँकांनासुद्धा भरपूर नियंत्रण आणलेलं आहे. मध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवला एकोणीसशे सत्त्याण्णवला सहकार खात्याने एक कायदा केला होता की जे भ्रष्ट अधिकारी असतील किंवा डायरेक्टर असतील तर त्यांना संचालक पदावर राहता येत नाही. त्यामध्ये सुद्धा राजकारणी लोकांनी मेक मारून टाकली आणि जोपर्यंत कायदा हे कोर्टात सिद्ध होत नाही तोपर्यंत ते डायरेक्टर राहतील असे सुद्धा त्यांनी करून घेतलेले आहेत.
तर तू हं.
मग त्यामुळं काय झालं की सहकार क्षेत्रामध्ये राजकारण भरपूर आहे. माझं मत आहे त्याच्यावर मी एक ही पण राजकारण सहकार क्षेत्रामध्ये राजकारण नको, पण राजकारणामध्ये सहकार तुमचा असू द्यात, पण सहकार क्षेत्रामध्ये राजकारण नको. राजकारण लोकांनी सहकार क्षेत्र केलेलं आहे, त्याला ऊर्जित अवस्था द्यायच्याऐवजी त्याचं मातीमोल करण्याचा प्रयत्न चालवला आहे. त्यामुळं भारतामध्ये किंवा पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्राला ऊर्जित अवस्था पाहिजे तेवढी मिळाली नाही. शेतकरी साखर कारखान्यामध्ये अनुभव कसे आहेत, शेतकरी मोर्चा काढतात, आम्हाला साखरेला हमी भाव पाहिजे म्हणून. राजू शेट्टींनी केले तसं सगळं महाराष्ट्रामध्ये सुरू झालं. सहकार क्षेत्रामध्ये सातशे आणि आठशेच्या वर दर देत नव्हते.
हा केव्हाचा काळ आहे?
हा दोन हजार पंच्याण्णव ते दोन हजार दहा.
म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार दहा.
हां, मग त्यानंतर ह्यांनी संप मोर्चा वगैरे करून ह्यांनी तो रेट नेला अठराशेपर्यंत.
हं.
त्याच वेळेला एखाद्या उद्योगपतीने सांगितलं की सहकार क्षेत्रामध्ये मी टनाला पाच हजार रुपये रेट देऊ शकतो, तर काही जणांनी त्याच्यावर मात केली की आम्ही त्यांना महाराष्ट्रात येऊन देणार नाही. मग त्यानंतर पुन्हा सहकार क्षेत्रामध्ये सहकार आयुक्त यांनी मिनिमम प्राईस ठेवलेली होती. मिनिमम प्राईस ठेवलेली ती अडीच हजार होती, पुन्हा आता पस्तीसशे रुपये दिलेत, तरीसुद्धा साखर कारखाने बावीसशे ते अठ्ठावीसशेच्या वर अजूनसुद्धा दर देत नाही आहेत. ॲक्च्युली दर देता येऊ शकतात. सहकार आयुक्त जी आहे सर्व खर्चाची वगैरे जी आहे त्याची नियोजन करूनच त्यांनी तो रेट ठरवलेला असतो, तरीसुद्धा हे साखर कारखाने देत नाही.
हं, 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 हं.
त्यामुळे शेतकऱ्याचं किती नुकसान होतं हे लक्षात येते. म्हणजे काय की हा जो प्रश्न विचारलेला आहे की त्या प्रश्नाला अनुषंगिक म्हटलं तर मानसिक अवस्था जी आहे लोकांची देण्याची आणि घेण्याची ही पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं असेल तर अजून सहकार क्षेत्रामध्ये आपल्या महाराष्ट्राला किंवा देशाला ऊर्जित अवस्था आहे.
हं, हं. हं. घेण्याचे दोन्ही पण. हं.
आणि त्या दृष्टिकोनातून सहकार खातं सेंट्रल गव्हर्नमेंटनी चार वर्षापूर्वी, मला वाटतं सहा वर्षापूर्वी त्यांनी ते सुरू केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल चालू आहे.
नक्कीच.
आणि सहकार क्षेत्राचं जी ट्वेंटीमध्ये जवळजवळ चार त्यांचे एपिसोड झालेले आहेत सहकार क्षेत्रासंदर्भात, ते सुद्धा फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्याप्रमाणे ते होऊ शकतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. धन्यवाद पवनजी, अतिशय छान आणि सुंदर माहिती तुम्ही उदाहरणासह दिली. धन्यवाद.
धन्यवाद.